ज्यांना नॉनव्हेज खायला आवडतं त्यांना वेगवेगळे पदार्थ नेहमीच ट्राय करायला आवडतात. नेहमीचं तेच तेच चिकन मटन नको असेल तर आज आपण अगदी झटपट कलेजी चिकन keema masala कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतका सुरेख हा दिसतोय आणि याची चव तर अप्रतिम आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी इथे मी चिकन किमा घेतलेला आहे, त्याचबरोबर चिकन कलेजी घेतली आहे. सर्वात आधी कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ असला की आपल्याला त्याला मॅग्नेट करायचं असतं. आता या दोघांमध्ये सुद्धा मी चवीनुसार मीठ, पाव टीस्पून हळद टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटं हे असंच साईडला ठेवायचं, म्हणजे याला जो काही वास असेल तो पूर्णपणे निघून जातो. आता आपण chicken keema masala कलेजी बनवायला घेऊ. तर इथे मी माझ मातीच्या भांड्यामध्ये बनवत आहे. त्यासाठी यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं, बारीक चिरलेला कांदा घालायचा. खिमा म्हटलं की यामध्ये कांद्याचा उपयोग जास्त करायचा. तर इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे छान बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा आपल्याला एकदम असा मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. यामध्ये पाणी न घालता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आलं लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया आणि हा कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतला की यामध्ये आपल्याला खिमा घालायचा आहे. तर सुरुवातीला यामध्ये कलेजी घालायची नाही, खिमा शिजायला वेळ लागतो आणि कलेजी पटकन शिजते आणि खिमा आपल्याला असा यामध्ये तेलातच परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत, त्यामुळे याची चव अप्रतिम लागते. तर दोन ते तीन मिनिटं आपण हा खिमा असा व्यवस्थित परतून घेतलेला आहे आणि खिम्याला जे पाणी सुटतं ते संपूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं परतत राहायचं आहे. साधारण पाच ते सहा मिनिटं आपल्याला हा खिमा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा चिकन खिमा आहे त्यामुळे पटकन शिजला जातो. तर इथे खिमा आपला साधारण पाच ते सहा मिनिटं परतून झाला. आता यामध्ये चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता किंवा मग टोमॅटो प्युरीसुद्धा वापरू शकता. तर इथे मी दोन टोमॅटो चॉप करून घेतलेले आहेत. आता या टोमॅटोचा कच्चेपणा दूर होईपर्यंत खिमासोबत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवू म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जाईल. झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढली तर इथे आपला टोमॅटोसुद्धा छान शिजलेला आहे, मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालू. तर दोन ते तीन चमचे या ठिकाणी मी घरगुती मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
तर हे मसाले आपण यामध्ये दोन ते तीन मिनिटं परतून घेतलेले आहेत. आता झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढायची, म्हणजे मसाले आहेत ते खिम्यामध्ये चांगले मुरले जातील. दोन मिनिटं वाफ काढून घेतली. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला चिकन कलेजी घालायची आहे. तर कलेजी आपल्याला अशी सर्वात शेवटी घालायची. कलेजी शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे कलेजी सगळ्यात शेवटी घालायची आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून दोन ते तीन मिनिटं आपण याला व्यवस्थित असं कलेजीला खिम्यासोबत परतून घेतलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये सुद्धा छान मसाले मुरले जातील. आता यामध्ये पाणी घालायचे, तर पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, तर आपल्याला या ठिकाणी साधारण अर्धा ग्लास फक्त पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं. तर लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा कलेजी आणि जो खिमा आहे त्यामध्ये सुद्धा मॅग्नेट करताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ काळजीपूर्वक घाला. मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करायचं. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं आपण शिजवून घेऊ. आता सात ते आठ मिनिटानंतर चेक करूया. तर याला रंग बघू शकता तुम्ही किती सुरेख आलेला आहे. तर अगदी मस्त झटपट वेगळ्या चवीचा खिमा कलेजी मसाला आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. याचा रंग टेक्स्चर बघू शकता, अगदी मस्त दिसतंय. तर गरमागरम आपण तंदूर रोटी, चपाती किंवा मग गरमागरम भात यासोबत सर्व करू शकतो. तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.